mi Savitri Jyotirao, लेखिका प्राध्यापिका कविता मुरुमकर. mi Savitri Jyotirao या चरित्र कादंबरीचे अभिवाचन या कादंबरीच्या लेखिका प्राध्यापिका कविता मुरुमकर यांच्या पूर्वसंमतीने होत आहे. या अभिवाचनाच्या माध्यमातून अभिवाचनाचा कोणताही भाग कोणत्याही व्यक्ती, समुदाय, संस्था, राष्ट्रीयत्व, व्यवसाय, जात, धर्म किंवा पंथ यांच्या भावना दुखावण्याच्या हेतूने सादर केला जात नाही. सदर अभिवाचन केवळ भावनात्मक स्तरावर उत्कट वाटावे म्हणून ते साभिनय सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. नमस्कार, आपण वाचतोय चरित्र कादंबरी mi Savitri Jyotirao आणि या कादंबरीच्या लेखिका आहेत प्राध्यापिका कविता मुरुमकर. ज्यांना याची छापील प्रत हवी आहे त्यांनी खाली दिलेल्या ईमेल IDवरती संपर्क साधावा आणि त्याची छापील प्रत मिळवावी. हातात कसले तरी कागदपत्र घेऊन ज्योतिराव बाहेरून आले. काय वाचन चाललंय सावित्री? अस्वस्थ होऊन पुस्तक मिटत म्हणाले. काळजाला चटके देणाऱ्या विधवांच्या यातना आहेत. तीच कादंबरी पुन्हा पुन्हा वाचण्यापेक्षा या समस्येवर उपाय शोधायला हवा सावित्रीबाई. उपाय? मध्यरात्री दारावरची कडी वाजली. आम्ही दोघं जागे झालो. कोण आहे? ज्योतिरावांनी विचारलं तरी काही प्रतिउत्तर येईना. नुसती कडी वाजत राहायची. एवढ्या मध्यरात्री कोण असावं? आम्ही दाराजवळ जाऊन कडी काढत अजून एकदा विचारलं, कोण आहे? एक नाजूक दबका भित्रा आवाज आला, मी मी आहे. मी कोण? मी मी एक विधवा, अडचणीत सापडलोय. भिंतीवरलं ते पत्रक. आम्ही एकमेकांकडे पाहत दार उघडलं. अलवान नेसलेली, केशवपन केल्यानं अलवानाच्या पदराने कपाळापर्यंत डोकं झाकलेली 20 वर्षांची पोटुशी तरुणी खाली मान घालून दारात उभी होती. आम्ही तिला आत यायला सांगितलं. आत येऊन कमरेला हात लावून हळूच ती जमिनीवर बसली आणि रडू लागली. मी तिच्या पाठीवरून हात फिरवला. मग तर तिला जास्तच हुंदके आले. ज्योतिराव मायेच्या स्वरात म्हणाले, हे बघ, रडू नकोस. मला तुझा बंधू समज. तुम्हा भगिनींच्या यातना कमी करण्यासाठी, दुःख हलकं करण्यासाठी तर हे सारं चाललंय.
दिवस भरलेत, घरचे म्हणतात जा मर, विहिरीत उडी टाक. बघ, काही काळजी करू नकोस, इथं बाळंत हो आणि बाळ हवं असेल तर घेऊन जा, नको असेल तर ठेवून जा, आम्ही त्याचा सांभाळ करू. डोळे पुस. मी तिला समजावत गुळाचा खडा टाकून पेलाभर दूध दिलं. गटागटा ती दूध प्यायली. आम्हा दोघांकडे बघत डोळ्यात पाणी आणून म्हणाली, गेले 8 दिवस पोटात अन्न नाही. मी घर सोडेना म्हणून मला जेवण देणं बंद केलं होतं. ती पुन्हा रडू लागली. हुंदके देत डोळे पुसत ती म्हणाली, माझंच नशीब फुटकं, अजून काय, केवळ दुःख भोगायलाच देवानं जन्म दिला. वयाच्या 5व्या वर्षी लग्न झालं. 2 वर्षातच कॉलऱ्याने नवऱ्याचं निधन झालं. तेव्हा मी 7 वर्षांची होते. खेळण्या बागडण्याच्या वयातच सासरी आले. नवरा काय असतो, लग्न काय असतं, काही कळत नव्हतं. नवऱ्याचं निधन झाल्यावर माझं मुंडण केलं. लोक माझ्या डोक्यावरचे केस का कापत होते तेही मला माहीत नव्हतं. न्हाव्याच्या हातात वस्त्रा बघून मी रडू लागले. तेव्हा मामंजींनी डोळे वटारले. न्हाव्याचा वस्त्रा डोक्यावरून फिरत होता. लांब सडक काळ्याभोर केसांच्या कापलेल्या बटा माझ्या मांडीवर पडत होत्या. मी खाली मान घालून रडू लागले. कापलेल्या केसांचे तुकडे बघून माझ्या लांब केसांना तेल लावून नाहू माखू घालणारी माझी आई आठवली. ती तिथे नव्हतीच. मी ज्यांना आत्याबाई म्हणे त्या माझ्यासमोर उभ्या होत्या. संतापलेल्या चेहऱ्यावर आठ्या पाडून त्या नेहमी माझ्याकडे बघायच्या. जसजसा न्हाव्याचा वस्त्रा डोक्यावर फिरत होता तसतसे आई, बाबा, दादा आठवू लागले. आत्याबाई जोरात म्हणाल्या, कार्टी पांढऱ्या पायाची निघाली. हिच्याशी लग्न झाल्यापासून माझं पोर आजारीच पडत होतं. चांगलं भादरा तिचं. आत्याबाई मला नावाने कधीच हाक मारायचे नाही, पांढऱ्या पायाची म्हणायच्या. वयाच्या 7व्या वर्षी पांढऱ्या पायाची म्हणजे काय काहीच कळायचं नाही. मग अधूनमधून मी माझे तळपाय बघायचे, पण ते तर गुलाबी होते. आई, बाबा, दादा कुणीच कुणीच मला कधी भेटायला आलं नाही. भांडी घास, धुणं धू, धान्य निवड, सारवण काढ अशी कामं करत एका दिवशी मी शहाणी झाले. मग तर आत्याबाईंनी कडाकडा बोटं मोडली, मला शिव्या दिल्या. हळूहळू मला कळलं, माझ्या थोरल्या दिराची माझ्यावर वाईट नजर आहे. भित्र्या सशाचं काळीज घेऊन मी वावरत असे. एकदा त्याची बायको पहिल्या बाळंतपणासाठी माहेरी गेली. मामांजी कामानिमित्त घराबाहेर पडायचे आणि आत्याबाई सोहळ्यात नैवेद्य स्वयंपाक करायचे. तेव्हा तो परसातल्या माझ्या अंधाऱ्या खोलीकडे यायचा. मी घाबरून जायचे. तक्रार कोणाकडे करायची, कशी करायची? मी शक्य तितका विरोध करायचे. एकदा तर मी त्याला बोचकारलं होतं, चावलेही होते.
एके दिवशी मामंजी आणि आत्याबाई त्याच्या बाळाचं नाव ठेवायला त्याच्या बायकोच्या माहेरी गेले. काही महत्वाच्या कामाचं निमित्त काढून तो घरी थांबला. मी देवाला मला वाचव म्हणून किती प्रार्थना केल्या, पण देवही सोहळ्यातच असावा. विधवेची प्रार्थना त्यानं ऐकली नाही. काही महिन्यांनी मला मला दिवस गेल्याचं कळल्यानंतर मामंजी आत्याबाईंनी मला मरेस्तोपर्यंत मारलं. व्यभिचार करायला कुठे गेली होतीस, कुणाचं पाप तुझ्या पोटात आहे, असे प्रश्न विचारत मामंजी मला चाबकानं मारत, आत्याबाई उलथनं गरम करून चटके देत. ती दोघं मला मारताना तो दीर तिथंच असायचा. डोळे वटारून मला पाहायचा. माझं नाव सांगितलंस तर जीव घेईन, त्यानं धमकी दिली होती मला. एकदा मामंजी व आत्याबाई असेच क्रूरपणे मारत होते. आधीच कालच्या माराने माझं अंग काळं निळं झालं होतं. तेव्हा वेदना असह्य होऊन मी त्या दिराचं नाव सांगितलं तर मला जास्तच मार पडला. मामंजी म्हणाले, पापिणे, आमच्या गुणी पोराचं नाव घ्यायला तुला लाज वाटत नाही का? आत्याबाई म्हणाल्या, चांडाळणी, माझ्या एका पोराला गिळलंस, आता दुसऱ्या लेकरावर खोटा आळ घेतेस होय, कुठं फेडशील हे पाप? दिवस सरत होते, महिने भरत होते, पोटातला गर्भ वाढत होता. आत्याबाईंनी गर्भ पाडण्यासाठी कितीतरी अघोरी प्रयत्न केले. माझ्या कमरेवर, पोटावर लाथा बुक्क्या मारल्या. रोज लाल तिखटाचं तांब्याभर पाणी मला प्यायला द्यायचं. 8-8 दिवस उपाशी ठेवून नुसती पपई खायला द्यायच्या, पण कुठलाच इलाज चालत नव्हता. महिने भरत होते. माझ्या शरीराचा आकार जसजसा वाढत होता तसतसं माझ्या मनात वात्सल्य पाजरत होतं. माझ्या पोटातला गर्भ कोणाच्या तरी वासनेची शिकार आहे, ते पापाचं बीज आहे, याच्याशी माझं काही देणं घेणं नव्हतं. मला इतकंच माहीत होतं की माझ्या देहाच्या कुडीत आहेत दोन हृदय, नियतीच्या क्रूर चक्रात अडकलेले दोन जीव, एक माझा आणि एक माझ्या जीवाचा जीव. आमच्या घरी मामंजीकडे दर आठवड्याला ब्राह्मणांची बैठक होत असे. कालच्या बैठकीत मी तुमची बालहत्या प्रतिबंधक गृहाची चर्चा ऐकली. सारेजण तुम्हाला शिव्याशाप देत होते. आत्याबाईंकडे हळदी कुंकवाला आलेल्या बायकाही तेच बोलत होत्या. सगळ्या जणी इतक्या संतापून जोरजोरात बोलत होत्या की परसातील मला दिलेल्या अंधाऱ्या खोलीत सारं ऐकू येत होतं. बालहत्या प्रतिबंधक हा शब्द कानावर आल्यावर मला हायसं वाटलं. मी कान देऊन सारं ऐकलं आणि तुमच्याकडे यायचा निर्णय घेतला. नाहीतर आत्याबाई रोज जा कुठेतरी विहिरीत पडन मर असंच म्हणायच्या. पण पोटात बाळ असल्याने जीव देऊ वाटेना.